नेहमीचीच चिकन बिर्याणी बनवतो आपण ठासून ठासून, होतेही छान, पण यातील पीस मात्र थोडेसे रबरासारखे होतात किंवा कापसासारखे वशट उग्र वास येतो. तर आज आपण इथे असं न करता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. चिकनचे पीसही अजिबात रबरासारखे होणार नाही आणि बिर्याणीही मस्त होईल. सुरुवात करूया. तर बिर्याणीसाठीच्या साहित्याचे प्रमाण पाहूयात. तर इथे मी चिकन घेतले आहे एक सातशे ग्रॅम एवढं, पाऊण किलो चिकन आहे. त्याचबरोबर तांदूळाचे प्रमाणसुद्धा अर्धा किलो एवढं घेतलं आहे. तांदूळ घेताना बासमती राईस जुना असा थोडासा पिवळसर असतो तो घ्यायचा, याचा भात मस्त मोकळा आणि सुटसुटीत होतो. त्याचबरोबर कांदासुद्धा मी अर्धा किलो एवढा घेतला आहे. याचं सर्व प्रमाण तुम्ही एकसारखं घेतलं तरीही चालेल. अर्धा किलो चिकन, अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो कांदा, बरोबर मस्त छान अशी बिर्याणी होते. तर चिकन धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि आता तांदूळसुद्धा धुवून घेऊयात आणि भिजण्यासाठी ठेवूयात. तांदूळ कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं भिजला पाहिजे आणि जास्तीत जास्त पस्तीस ते चाळीस मिनिटे. आता कांदा तळण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. तेल गरम झाल्यानंतर यात कांदा सोडूयात. कांदा सोडताना गॅस सुरुवातीला मोठ्या आचेवर हवा. कांदा लवकर तळण्यासाठी यात घालूया चिमूटभर मीठ आणि कांदा एकसारखा हा हलवतच राहायचा आहे, म्हणजे एकसारखा कांदा तळला जातो. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन असा कुरकुरीत होतो मस्त. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतत आला की गॅस आता मध्यम आचेवर करूयात आणि मध्यम आचेवर एकसारखा हलवत कांदा तळून घेऊयात. आता कांदा थोडासा रंग बदलतोय म्हणून गॅस अजून थोडासा मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि कांदा एकसारखा परतवत राहायचा आहे, म्हणजे कांदा मस्त पोटातून शिजत येतो. तर हे पहा, आता कांदा काढून घेऊयात. थंड झाल्यावर अजूनच कांदा लालसर होईल. तर हे पहा, याची शिजण्याची क्रिया थोडा वेळ चालूच राहते. आता कांदा तळण्याचं जे तेल शिल्लक आहे यातील थोडंसं तेल मी काढून घेतलं आणि या तेलात सोडूया आता चिकन. तर इथे मी दोन ते तीन बॅचमध्ये हे चिकन तळून घेणार आहे. सर्वच तेलात जर चिकन टाकलं असतं तर ते चिकनचं जे तेल आहे ते पुन्हा शिल्लक राहतं आणि दुसरं चिकन आलं की तेव्हाच ते वापरण्यात येतं, म्हणून ते शिल्लक न राहू म्हणून लागेल तसं तेल घालून आपण चिकन तळून घेऊयात. तर सुरुवातीला मी असं हे थोडंसं अर्धं चिकन घातलं. चिकन थोडंसं असं खरपूस होत आलं की मग नंतर चिकन काढून घ्यायचे. तर हे पहा, चिकनचा रंग बदलला आहे. अजून अर्धा ते एक मिनटं आपण तेलात असंच उलटपालट करून तळून घेऊयात. असं चिकन तेलात भाजलं की अजिबात उग्र किंवा वशट वास तर येतच नाही, पण चिकन बिर्याणीमध्येही मस्त लागतं खाण्यासाठी. आता चिकन काढून घेऊयात. तर हे पहा, अशा रंगावर मी चिकन काढून घेतलं, जास्त लालसर नाही होऊ दिलं. तर अगदी वरची जी स्किन आहे ती अशी खरपूस झाली आणि आतपर्यंत तेल यात मुरलं आहे. इतपत चिकन मी तळून घेतलं. आता दुसरी बॅचही याच पद्धतीने आपण तेलात थोडीशी परतवून घेऊयात, भाजून घेऊया किंवा तळून घेऊयात.
तर सर्व चिकन मी या पद्धतीने तेलातून काढून घेतलं. आता यात घालूया मीठ, त्यानंतर घालूया एक ते दोन चमचा एवढी हळद, सोबतच अर्धा ते पाऊण चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर एक चमचा बिर्याणी मसाला आणि एक चमचा धने जिरे पूड. त्यानंतर अर्धी मूठ बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच चिरलेली पुदिन्याची पानं आणि जो कांदा आपण तळून घेतला होता त्यातील मूठभर कांदा असा कुचकरून यात घालूया. तळलेला कांदा घातल्यावर वरून घालूया एक अर्धी वाटी एवढं फेटलेलं दही. दही मस्त असं फेटून घ्यायचं आणि फेटल्यावरच मग चिकनमध्ये घालायचं. दह्याचं प्रमाण अजून थोडंसं तुम्ही वाढवू शकता. मी इथे नेहमीची आमटीची वाटी असते ती अर्धीच्या वरती होती, म्हणजे अर्धी वाटी एवढं दही घातलं. सर्व मस्त मिक्स करून घेतलं. आता हे मुरण्यासाठी ठेवूयात. एक वीस ते पंचवीस मिनटं चिकन मुरतंय तोपर्यंत आपण इथे एका पसरट भांड्यात तांदूळ शिजण्यासाठी घालूयात. तर यात घालूया आता पाणी. तांदूळाच्या तीनपट पाणी घालायचं. नेहमीच्या भातापेक्षा तिपटीनं पाणी घालायचं आणि मीठसुद्धा आपल्याला यातील दुपटीने मीठ वापरायचे, म्हणजे या पाण्याच्या प्रमाणानुसार मीठ घालायचे, थोडंसं जास्तीच मीठ घालायचं आहे. त्यानंतर यात घातले मी काही खडे मसाले, एक चार ते पाच लवंग, पाच ते सहा काळी मिरी आणि दोन इंच एवढे दालचिनीच्या काड्या, असेल तर एखाद चक्री फुलंही यात ॲड करा आणि तेजपत्ता. तर खडे मसे मसाले घातल्यावर यात थोडंसं हलवून घेऊयात, मिक्स करूया. तांदूळ घातल्यावर पाण्याचं तापमान थोडंसं कमी होतं म्हणून उकळी यायला थोडा वेळ लागेल. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर. मी दुसऱ्या बर्नरवर भाताला उकळी येण्यासाठी ठेवलं आणि आता इकडे आपण चिकन शिजवून घेऊयात. चिकन तळण्याचं जे तेल शिल्लक होतं तेच मी यात घातलं. वरून थोडंसं अजून तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा एवढे शहाजिरे, तीन ते चार तमालपत्राची पानं अशी तोडून, दोन हिरवी मिरची आणि दोन चमचे एवढे आले लसूण पेस्ट घातले. माफ करा, आले लसूण पेस्ट घालताना जो व्हिडिओ होता तो माझ्याकडून स्किप झाला. आता घालूया यात दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पूड आणि सोबतच घालूया दोन चमचा एवढा बिर्याणी मसाला. मध्यम ते मंद आचेवर हे परतवून घेऊयात आणि इथे जो कांदा आपण तळून घेतला होता त्यातीलच थोडासा दोन मूठ एवढा कांदा घातला, वरून हळद आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. मसाले परतताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवरच हे थोडंसं सुगंध येईपर्यंत परतवून घेऊयात. आणि आता घालूया यात मुरलेले चिकन. एक दहा पंधरा मिनटं मुरले तरीही चालेल आणि मिक्स करून घेऊयात. गॅस आता मध्यम आचेवर करून चांगलं चिकन एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आणि चिकन चांगलं एकजीव झालं पाहिजे तोपर्यंत हे मस्त परतवून परतवून घ्यायचं.
आणि हे चांगलं परतल्यानंतर आता यावर ठेवूया आपण झाकण आणि एक ते दोन मिनटं झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊयात. आता दोन ते तीन मिनटानंतर झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. तर मसालेही मस्त चिकनमध्ये मुरले आहेत, चांगले परतले गेले आहेत. ज्या भांड्यात आपण चिकन मसाले मिक्स केले होते त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि मोठ्या आचेवर हे मिक्स करून घेऊयात. अजून मी यात थोडंसं पाणी घातलं, एकदा ढवळून घेऊयात आणि चिकन थोडंसं शिजवून घेऊयात. एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. उकळी आल्यावर आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिठाचं प्रमाण अंदाजाने किंवा बेताने वापरा, कारण आपण मुरण्यासाठी सुद्धा थोडेसे मीठ वापरले होते. आता एकदा ढवळून घेतल्यानंतर चिकन असं शिजू देऊया एक तीन ते चार मिनटं आणि मस्त अशी खळखळ उकळी आली आहे. चिकनही असं अर्धवट शिजलं आहे, एक सत्तर ते ऐंशी टक्के एवढं चिकन शिजलं आहे. आता यातील थोडीशी भाजी मी बाजूला काढून घेणार आहे वरच्या थरासाठी आणि त्यातीलच थोडंसं चिकन आणि रस्सा बाजूला काढून घेते. तर इथे मी यातील एवढं चिकन बाजूला काढून ठेवलं. यातील थोडासा रस्सा मी वेगळ्या वाटीत ठेवणार आहे आणि यावर आता पसरवू आपण भात. भाताचा थर लावून झाल्यावर आता यावर पुन्हा घालूया चिकनचे पीस. जे आपण चिकन काढून ठेवले होते त्यातीलच थोडे थोडे करून यावर चिकन पसरवूया. त्यानंतर पुन्हा भाताचा थर आणि वरून तळून घेतलेला कांदा, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं घालूयात आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे दहा ते बारा केशर काळ्या मी अशा दोन ते तीन चमचा पाण्यात भिजवल्या होत्या. आता वरून केशरचं पाणी घालून घेऊयात आणि त्याचबरोबर घालूया दोन चमचा एवढं साजूक तूप. गॅस मी एकदम मंद आचेवर ठेवला आहे आणि मंद आचेवर ठेवून झाकण बंद करूयात आणि एक सात ते आठ मिनटं मंद आचेवर दम देऊन घेऊयात. आता गॅस बंद केला आणि एक चार ते पाच मिनटं किंवा वाफ जाईपर्यंत असाच कुकर ठेवायचा आणि आता झाकण काढून चेक करून पाहिलेत तर हे पहा, मस्त असा वाफळलेला भात आणि गरमागरम चिकन दम बिर्याणी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाताची शीतं झाले आणि चिकनही आपलं मस्त शिजलं आहे. खायलासुद्धा ही बिर्याणी तेवढीच टेस्टी अशी आहे. आपण चिकनही आधी तळून घेतलं त्यामुळे पीसही खायला फार रुचकर लागतात आणि भातही मस्त पांढरा शुभ्र आणि मस्त अशी चिकन दम बिर्याणी दिसते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.